सर्वांना अगोदर नमस्कार. नांदेड जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात नांदेड शहरामध्ये हा जो कार्यक्रम इथं मार्गदर्शन सोहळा आणि दैनिक लोकनेताच्या पत्रकार बांधवांच्या नियुक्तीच्या पत्रवितरण सोहळा, या सोहळ्याच्या निमित्तानं आज इथं आपण सर्वजण
नांदेड येथे लोकनेता या वृत्तपत्राचा नियुक्तीपत्र ओळखपत्र वितरण सोहळा संपन्न झालेला आहे. त्या लोकनेताचे मुख्य संपादक ज्ञानेश्वर बुधवत सर आहेत. सर, या सोहळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी संपादक ज्ञानेश्वर बुधवत. आज आपण दिनांक 30/5/2025 रोजी नियुक्तीपत्र वितरण व मार्गदर्शन सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्ताने दैनिक लोकनेताचे 50 प्रतिनिधी येथे हजर झालेत. सर्वांना येथे नियुक्तीपत्र व ID आपलं मार्गदर्शन सोहळा पार पाडला. यामध्ये लोकनेता आता आम्हाला असं आमच्या माहितीस तो की लोकनेता 3 नंबरवर जिल्ह्यामध्ये 3 नंबरवर आहेत, पण लवकरात लवकर लोकनेता 1 नंबरवर येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे असे मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये कमी काळामध्ये जास्त नाव लौकिक मिळालेलं आहे आपलं लोकनेता पेपर, त्याबद्दल प्रतिनिधीसाठी तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
नक्कीच 2023 नंतर इथे आपला पेपर चालू झाला महाराष्ट्रामध्ये आणि 2023ला आपल्या नांदेडमध्ये केवळ 2 प्रतिनिधी होते, पण आज रोजी नांदेडमध्ये आपले 60 ते 65 प्रतिनिधी आहेत आणि यासाठी सर्वांनी आमच्या टीमचं आम्हाला म्हणजे सर्वांना सहकार्य लाभलं आणि आमचंही सर्वांना सहकार्य लाभलं आणि सर्वांनी प्रयत्न केले, त्यामुळे आपण 3 नंबरवर आलो असं म्हणायला हरकत नाही. तरी सर्व प्रतिनिधींनी खूप कष्ट केलेत आणि योग्य प्रकारे मांडणी करून लिखाण करून बातम्या इतरांपर्यंत पोहोचवल्यात. राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील लोकांपर्यंत आपला पेपर जाऊन पोहोचला. स्थानिकचे आमदार असतील, खासदार असतील, हे लोक आपल्या पेपरची दखल घेतात, हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार.
पत्र देण्यात आले आणि त्यांच्या मनामधील उर्मी की लोकशाहीचा एक चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकार आणि संपादक यांनी जे कार्य करायचं असतं ते या कार्याच्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतल्यासारखं ते इथपर्यंत धावून आले आणि त्यांच्या मनातील ह्या उर्मी, त्यांचा उल्हास, त्यांचा उत्साह हे पाहून दैनिक लोकनेता हे निश्चितच अगदी आभाळापर्यंत उंचीवर जाईल याची आम्हाला खात्री पटलेली आहे. आणि आपण सर्वजण नागरिकांच्यासाठी म्हणून, लोकांच्यासाठी म्हणून, मातृभूमीसाठी म्हणून आपण या देशाचं काहीतरी लागतो म्हणून आणि या लोकशाहीचे सुद्धा आपण आधारस्तंभ आहोत म्हणून खऱ्या अर्थानं आपण या पत्रकारितेच्या विश्वामध्ये स्वतःला वाहून घेणार अशी आम्हाला खात्री पटलेली आहे. त्यामुळं आपणास शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी आमचं इथं एवढं जोरदार स्वागत केलं, मनापासून हृदयापासून स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी नव्हे दर 3 महिन्याला असा कार्यक्रम इथं आयोजित व्हावा आणि या कार्यक्रमामधून उत्साहाचं एक वेगळं वातावरण तयार व्हावं असं मला वाटतंय. असं माझं
या ठिकाणी एवढं मोठं कार्य संपन्न झालेलं आहे, मोठा सोहळा झालेला आहे, याचं श्रेय किंवा याची सगळ्याची परिश्रम घेतलेले असे कोणाला तुम्ही श्रेय द्याल?
यामध्ये मराठवाडा विभागीय संपादक असेल बाजीराव पाटील, त्यानंतर मराठवाडा उपविभागीय संपादक इस्माईल भाई शेख आणि लोकनेताची सर्वच टीम, या सर्वांनी इथे हे केलेलं आहे. सर्वांनी श्रम घेतलेले आहेत आणि सर्वांच्या श्रमातून हा कार्यक्रम आनंदमय वातावरणात संपन्न झाला. याचे सर्वप्रथम मी बाजीराव पाटलांना याचे श्रेय देईल, त्यानंतर लोकनेताची सर्व टीम आणि इथे लोकनेताच्या टीम व्यतिरिक्त सुद्धा काही माणसं इथे आलेत ज्यांना माहिती झालं की बा लोकनेताचा कार्यक्रम इथे होतोय, आवर्जून होतो. आणि आज आपण चालू कार्यक्रमामध्ये जवळजवळ 5 जणांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची जॉईनिंग करून घेतली. म्हणजे उत्साह एवढा होतोय लोकांना की लोकनेतामध्ये काम करण्यासाठी लोक स्वतः उत्सुक आहेत आणि लोकांना आम्हाला असं म्हणायचं काम पडत नाही की बा या तालुक्यात आमचा माणूस नाही, तिथे आम्हाला माणूस मिळेल का. आज परिस्थिती अशी झाली की प्रत्येक तालुक्यात आमचे 5-5 10-10 माणसं झालेत. म्हणजे इथे नांदेडमध्ये जवळजवळ 10-12 तालुके असतील, 16 तालुके आहेत. तर 16 तालुक्यांमध्ये असा एकही तालुका नाहीत की तिथे आमचा माणूस नाही. तालुक्यावाईज, सर्कलवाईज आणि आता गाववाईजसुद्धा आम्ही माणसं घेण्याचा प्रयत्न करतोय आणि लवकरात लवकर पूर्ण राज्यामध्ये, नांदेडसहित राज्यामध्ये आम्ही लोकनेता नेऊन पोहोचू हे सर्वांच्या इच्छेने बोलतो आणि थांबतो.
News9marathीला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद सर.